मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, रोजच्याप्रमाणे महत्त्वाचा आणि खास आहे. महाशिवरात्रीबद्दल म्हणजे शिवलिंगावर चढवलेले पाणी पिल्याने काय होते, त्याचे कोणती अशी आपल्याला चूक करायची नाही किंवा शिवलिंगावर चढवलेले पाणी त्याचे नऊ चमत्कारी फायदे याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. मित्रांनो, शिवलिंगावर जलाचा अभिषेक कसा करावा, हे जल कशा प्रकारे पिले जाईल, जलाचे फायदे, कशा पद्धतीने शिवलिंगावर चढवलेले जल पिणे, घरात कसे शिंपडावे याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मैत्रिणींनो, विद्येश्वर संहिता या गीतेच्या बाराव्या अध्यायाच्या अठराव्या श्लोकात सांगितले आहे की हे जल शिवपिंडीवर चढवलेले जाते. जे जल आपण जे जल शिवपिंडीवर चढवले जातो ते जल परमपवित्र होते. ते जल एकदम तसेच पिऊ नये, जल थोडे थोडे करून घेऊन प्यावे. या जलाने म्हणजे शिवलिंग शिवलिंगावर चढवलेले जल यामुळे शरीराची रोगराई, कष्ट, बाहेरची बाधा यापासून मुक्ती मिळते. शिवलिंगावर चढवलेले पाणी स्वतः आलेला काळ पण थांबवू शकते, एवढं लक्षात ठेवा. फक्त शिवलिंगावर आपण जेव्हा पाणी चढवत असतो तेव्हा अगदी शांतपणे हळूहळू चढवायचं आहे, मंत्र म्हणत. म्हणजे आपल्याला कोणता महामृत्युंजय मंत्र आला तर खूपच उत्तम, नाही जमले तर ओम नमः शिवाय करत आपल्याला हळूहळू शिवलिंगावर जलाचा अभिषेक करायचा आहे. आणि तो अभिषेक झाल्यानंतर काही जण तसेच निघून जातात, तर तसे करायचे नाही मित्रांनो. तर आपल्याला ते जल आपल्याला प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. काही जणांचे, कारण ह्या जलात इतकी ताकद आहे की काही जणांचे जीवनही बदलू शकते, होणारा विनाश हे जल टाळू शकते, हे लक्षात ठेवा मित्रांनो. सायन्स सायन्समध्ये म्हणजे विज्ञानाने पण जलतत्वाला उत्तम तत्व मानले गेले आहे. म्हणून काही लोक म्हणतात जल हे तो फल हे, जल हे तो जीवन का आधार हे. काही महादेवांच्या मंदिरात आपण महादेवांच्या पिंडीवर जल अर्पण करतो, पण ते जल पिंडीवर चढवलेल्या जलाचा प्रसाद आपण घेत नाही, ते जल आपण पित नाही, का तर ते महादेवांना आपण चढवलेले असे. तर असे करू नका. पिंडीवर चढवलेले जल आपण प्यायल्याने आपल्या जीवनात अनेक कष्ट दूर होतात, अनेक आनंदाचे क्षण येतात, अनेक समस्या, नजरदोष, बाहेरची बाधा, आजारपण दूर होते. याचा अनुभव तुम्ही नक्की घ्या आणि मगच मला कमेंट्समध्ये कळवा. मित्रांनो, आपण आपली इच्छा महादेवांना बोलतो आणि त्यानंतर महादेवांना जलाचा अभिषेक करतो, पण फक्त यामुळे तुमची इच्छा पूर्ण होत नाही, त्याचा प्रसाद घ्यायचाच तुम्ही विसरता, ही चूक तुम्ही करता.
कारण आपण जेव्हा जल तांब्यामध्ये घेतो तेव्हा ते साधं जल असे, साधं पाणी असे, पण जेव्हा महादेवांच्या पिंडीवर जल अर्पण करतो ना, मंत्र म्हणत मंत्रस्तोत्र म्हणत, ते ते जल दैवी शक्तीने व्यापलेले असते. महादेवांचा आशीर्वाद त्या जलामध्ये उतरतो आणि असे जल आपण प्रसाद म्हणून प्यायल्याने आपल्या जीवनात अनेक आनंदाचे बदल शंभर टक्के घडतात. आपल्या मागे लागलेल्या अडचणी दूर होतात, जीवनामध्ये अनेक चांगले बदल घडतात, हे मी खात्रीने सांगू शकते. आपल्याला दररोज महादेवांच्या मंदिरात जाणे शक्य होत नाही, त्यामुळे आपल्या घरात महादेवांची पिंड असेल त्यांनी दर सोमवारी सकाळी किंवा प्रदोषकाळी महादेवांच्या पिंडीवर ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करत जलाचा अभिषेक करावा. म्हणजे चढवलेले जल प्रसाद रूपी तुम्ही स्वतः व कुटुंबाबरोबर पिऊ शकता. राहिलेले जल घरात थोडे थोडे शिंपडावे, तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. फक्त ते शिंपडावे, हळूहळू शिंपडावे, जास्त शिंपडू नये, जेणेकरून आपल्या पायाखाली येऊ शकतं ते जल, याची काळजी घ्या. पिंडीवर वाहिलेले जल हे एवढे पवित्र असते की महादेवांचा आशीर्वाद राहतो. या जलामुळे व्यक्तीचे आरोग्य छान राहते, व्यक्ती जास्त आजारी पडत नाही, कारण हा रामबाण उपाय आहे व्यक्ती आपल्यासाठी. चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, अनेक रोगमुक्त होतात. एखाद्या व्यक्तीचे दुर्भाग्य जर पाठ सोडत नसेल ना मित्रांनो, तो मनाने खचला असेल तर पिंडीवर वाहिलेले, आपल्या महादेवाच्या पिंडीवर वाहिलेले जल प्यायल्याने तुमचे भाग्य बलवान होते, हे लक्षात ठेवा आणि दुर्भाग्य खूप लांब पळून जाते. तुमच्या जीवनात अनेक चांगले उत्तम बदल घडतील. काही जणांचे ग्रहदोष, बाधा, त्याचा तुम्हाला त्रास होत असेल, तुम्हाला काही समजत नाही, सततचे अपयश येते, तुम्ही खूप दुःखी कशी झाला आहात, तुमची आध्यात्मिक उन्नती थांबली आहे, यश मिळत नाही, अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे, तर हे सगळे ग्रहदोषामुळे होत असते किंवा पूर्वजन्माचे काही पाप असेल. या सगळ्या बाधापासून मुक्त होण्यासाठी देवांचे देव महादेव शिवपिंडीवर वाहिलेल्या जलाचा प्रसाद घ्या. तुमचे कसलेही ग्रहदोष असू दे, यातून तुम्ही मुक्त व्हाल. हे सारे दोष पळून जातील. यश मिळा, हळूहळू यश मिळायला घरात सुरुवात होईल. घरातील वातावरण हळूहळू आनंदाचे होईल. अशक्तपणा, आळस या जलाने दूर होतो. अनेक सिद्धीची प्राप्ती होते. जेव्हा पिंडीवर वाहिलेले जल मित्रांनो प्रसाद म्हणून घेऊन झाल्यानंतर राहिलेले पाणी थोडे घरात शिंपडणे आवश्यक आहे. टॉयलेट आणि बाथरूम सोडून तर ह्या गोष्टीची काळजी घ्या. तर शिवलिंगावरचे जल हे घरात शिंपडल्याने आपल्या घरात काय बदल घडतात ते मी सांगते. आपल्या घरातील दरिद्रता, गरिबी हळूहळू दूर होते. खूप दुःखी आहात, निराश आहात तर ते दूर होईल. तसेच या जलाने घर तीर्थासमान पवित्र होते. घरातील व्यक्ती शांत, सामंजस्य, आनंद व एकमेकांना समजून घेणारे होतात. घरातील वातावरण आनंदी होते. या महादेवावर चढवलेल्या जलामुळे जलामध्ये दैवी शक्ती म्हणजे महादेवांचा आशीर्वाद असतो. जिथे महादेवांचा आशीर्वाद असतो ना तिथे कशाचीही कमी पडत नाही. जी व्यक्ती मित्रांनो बाहेरच्या पीडेपासून त्रासली आहे, म्हणजे का करणी बाधा, नजरदोष, तर अशा व्यक्तींना हे जल पिण्यासाठी देऊन त्यांच्या अंगावर देखील हे जल शिंपडावे. या सर्व गोष्टीतून ती व्यक्ती अलगदपणे बाहेर पडते. शरीरातील सगळी नकारात्मकता पळून जाते, हे मी खात्रीने सांगते. तुम्ही करून तर बघा, नक्की फरक पडेल.
हे जे घर तीर्थासमान राहते ना त्या घरात देवांचा वास राहतो, हे लक्षात ठेवा. तसेच पिंडीवर, महादेवांच्या पिंडीवर वाहिलेले जल हे घरात शिंपडावे. यामुळे वास्तुदोष, पितृदोष, मंगळ, कालसर्पदोष, शनिदोष हे सगळे दोष हळूहळू दूर होतात. या सगळ्या गोष्टी घरात का होतात? जेव्हा त्या घरात नकारात्मकता म्हणजे काळ येतो, यामुळे अशा गोष्टी घडतात. पण महादेवांपुढे काळाचेही काही चालत नाही. ते महाकाल आहेत, देवांचे देव महादेव आहेत. पिंडीवर वाहिलेल्या जलाने हे सगळे दोष निघून जातात. साक्षात त्या घराची रक्षा महादेव करतात. आणि एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा मित्रांनो, शिवलिंगावर जेव्हा जल चढवता तेव्हा ते जल पवित्र हवे, स्वच्छ हवे. त्या पाण्यात काहीही घालू नये, फक्त स्वच्छ पाणी घ्या, म्हणजे स्वच्छ जल हवे हे लक्षात ठेवा. जे दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्ही शिवलिंगावर जल अर्पण करताना तर ते पूर्व दिशेला तोंड करून जलार्पण करू नये, ही गोष्ट लक्षात ठेवा. योग्य त्या दिशेला बसला आहात की नाही याची खूप पूर्ण खात्री करून घ्या. जल अर्पण करताना जल महादेवांच्या पिंडीवर जल अर्पण करताना जल हळूहळू एक धार करून सोडावे, एकदम फास्ट सोडू नये, कारण आपण मंत्र म्हणत जलाभिषेक पिंडीवर करत असतो, या गोष्टीची काळजी घ्या. तसेच शिवलिंगावर जलाभिषेक झाल्यानंतर शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा घालू नये. सगळ्यात महत्त्वाचे, शिवलिंगावर चढवलेले जलाचे व्यक्तीचे तीन वेळा व्यक्तीने जलाचे तीन वेळा आचमन क ज जो व्यक्ती तीन वेळा आचमन करत करतो तर तो व्यक्ती दायिक, पाचिक आणि मानसिक सगळ्या प्रकारच्या पापातून नाश नाश पावतो. हे सगळे पापातून तो मुक्ती पावतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे महादेवाच्या पिंडीवर वाहिलेले जल हे परमपवित्र आहे हे लक्षात ठेवा. त्या तसेच चुकूनही हे पिंडीवर वाहिलेले जल जेव्हा आपण पितो किंवा शिंपडले जाते आपल्या हातून घरात, तर ते जास्त जमिनीवर जास्त पडू देऊ नका, पडूच देऊ नका. शिंपडणे म्हणजे थोडंसं शिंपडायचं आहे, पण जमिनीवर पडू देऊ नका. याचा विपरीत परिणाम आपल्याला खूप भयंकर भोगावा लागेल. चुकून आपल्या पायाखाली येऊ शकते, कारण हे जल महादेवांच्या अभिषेकाचे प जल असते. हे पवित्र जलाचा प्रसाद आपण प्यावा, थोडे थोडे घरात शिंपडावे आणि तरीही राहिले तर झाडांच्या कुंडीत ते जल आपण घालू शकतो. फक्त तुळशीत जल घालायचे नाही, या गोष्टीची काळजी घ्या. तर मित्रांनो, एवढे सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंट्समध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. हर हर महादेव.